मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
आसपासची माणसं द्वादशी दिवशी तिथे मामापाशी हजर.
मग आमच्या वडिलांनी म्हणायचे, मामा काय असे किती रे दगडं पडायला येशील काय बकऱ्यात?
हां
बाबांनी आमच्या म्हणायचं, म्हणजे बाबा आम्हाला म्हणाले काय येतो की मामा म्हणाले, येतो की म्हणाल्यावर का नाही हे मागचं बघतो मी पुढचं बघतो, बाबा आमचा म्हणायचं.
हां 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 हां
म्हणजे बकऱ्यात येतो म्हटलं की बकरी राखायला आमच्या बाबाचं काही दोमत नाही, खरं मागची परजा बी सांभाळायला पाहिजे की.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे की.
काय मामाला काय नको रे म्हणायचा तो, इथं
ती काळजी मामाला आहे. होय.
हं, हं.
येतोच तेवढाच बस
हं, हं, हं.
असं.
बरोबर.
एखाद्याला म्हणला संघ चल
आणि ह्यो 72ला अंगठा तुटला माझा.
हां
72ला तंबाखू तोडताना अंगठा तुटला तर टाकं काढा नव्हतं साहेब, श्रावण महिन्यात.
हां हां
ना ताक तोडताना म्हण की ताक तोडताना.
हां, ताक तोडता तिथेच ताक तोडताना ह्यो अंगठा तुटला काय, आणि त्याला टाकं घालायला इथं कापशीत कुठलं डॉक्टर नव्हता, निपाण्याला जाऊन टाकं घातलं ते.
हां हां हां
आणि मामाचं पुण्यतिथी श्रावणात हो आदमापूरला.
हां हां
मग बाबा काय केला, पोरगं तिच्या आईला टाकं काढून मामाच्या प्रसादाला हावरं म्हणून त्यानं काय केलं, गुमानीतच गेला तो पुढं.
हां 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 हां
मग जाणार हे मला कळलं तर बाबा, मग जाणार असं कळल्यावर काय झालं, ते घर आहे बघा ते इकडे इकडे बघा ते ते घर आहे तेवढा बाबाला सोडला तर आम्ही पुढं.
हां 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 बर पुढं.
हां, आणि मागं काय केलं तर घुसूप दिसायला का नाही, बाबा मागं परतून बघतो असं झालं की मी लपायचा लपायचा लपायचा, म्हणजे असं आम्ही काहीतरी 4-5 किलो 5-6 किलो अंतरावर गेला.
हां हां.
मग ते बाबा गेला कुठं हळदीच्या खिंडीत गेला चमाचमा, आणि तिथं उभारून बघितला पोर आले का बघावं तरी म्हणून.
कुठल्या खंडीत?
ही हळदीची खेळ
हळदीची खिंड म्हणून आहे इथं
हळदीच्या खिंडीत. हां
बेलवाडीची फडली.
बेलवाडीच्या पुढं चालत जायचं होतं, हा गाड्या नव्हत्या.
हां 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 नव्हत्या. हां
मग आले का बघा म्हणून मागं परतला, तरीसुद्धा तो मागं परता परता का नाही लपलो तुझ मी चढावर बाबा गेलेला ते दिसालो मी काय दिसायच्या आईला म्हणाला पोर आलेच म्हणाला.
हां
आल्याच म्हटल्यावर का नाही मग असून दे ये म्हणाला. आता गेलो तर मारतोय काय की भ्या दांडगे पेट जर पडला तर आम्ही चड्डीतच मतत होतो.
हां. एवढं?
होय, एवढा पेट वाईट आमचा वडिलांचा.
हां. हां.
आणि जर काम ऐकण्याला पळून जर गेला काय मारतो म्हणून दगड मारला तर गड्याला पाडल्याशिवाय सोडणार नाही.
अरे बापरे!
एवढा नेम होता वडिलांनी आमच्या.
होय.
हो हो हो. आणि गोपनीन तरी ते गोपन फिरतात बघा पाखरासनी, तसल्या गोपनीन तरी का नाही एक फरलांगवरचा गडी पडत होतो वडील.
माहीत आहे की. होय.
हा, एवढा नेम होता वडिलांनी.
हं,
आणि त्याला वडिलांच्या बरोबर मी जायचा, हे बेरडवाडीचे लोक ते भात चोरा यायची वरली इकडली, असा बाजार बोलल्यासारखे यायचे, कारण त्याच्याबरोबर फिरलेलंच आम्ही, आम्हाला माहितीच होती.
हं, हं. बरोबर. हां, हां.
आणि तो बाजार असा बोलत यायला का नाही, इथं आपण बसलो धग करून रखवालीला पिकाच्या, हे धग सोडायचा, शोभा पोरं आल्यात म्हणायचा, इथनं चल जावा.
हं, हं.
मग हे आता इथं आहे बघा, हे एवढी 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 वडील आमचं म्हणजे बारका इथं आहे की ते फुकण्याजवळ, तेवढे दगडं घ्यायचा वट्टा भरून धोत्रात आणि गोपन संघ, आणि चांगलं काहीतरी त्या घरा इतक्या पल्ल्यावर जायचं अंधारात, आणि ते सकलात बसायचं.
हं, हां. हां, हां.
मग ती इथं बसायची धग शेकायला आम्ही केलेला.
हं,
मग ते धग शेकायची, आता बाबा हे माणूस इथं नाही काय, हे माणसाची जोडणी करून बलवा गेलाय म्हणायची. आणि ती मग तिथं तंबाखू कोण म्हणणार आवडतोय, कोण पान खाणारा खातोय, अशी करायची, एक तासभर मजा करायची आणि तिथनं सोडून आणि जायची
हं, हं, हं.
असं.
बरोबर, बरोबर. नाही, नाही, मामांचे पण सांगितलं की त्यांनी. असू दे की त्यांच्या वडिलांचे पण सांगितलं तर काय बिघडत नाही.
होय
वडिलांनी मामांची सेवा कशी केली ते सांग.
काय मग त्याला ती बकरी म्हणजे त्याला ते लहान होतं त्यावेळेला, मग वडिलांनी कुत्रं चावलेलं मी त्यासनी सांगायने, ते म्हणजे लई म्हणजे लहान होतं त्यावेळची ते गोष्ट आहे ती.
हां, हां, हां.
म्हणजे मामाची बकऱ्यांची सेवा करायच्या अगोदर त्याला काय केलं, एक खांद्यावर चादर एक घेतली ती, मग वडिलांनी त्याच्या आदल्या दिवशी मना मारलं, तर बारकाच होतं काहीतरी 10-12 वर्षाचं होतं त्याला, चांगलं कळत होतं.
हां, हां. हं, हं. हां, हां.
आणि मग ते मारलं, मारल्यावर मी ती शेजारची बाई होती त्या बाईला सांगितलं मी बकऱ्यात जाणार आहे म्हणून, आणि बोलू नकोस तोवर. सकाळचं उठलो त्यांच्याच घरात झोपाय असायचा, म्हणजे हे गाडीपाशी तर आमचं घर त्यांचं इथं, मग त्या घरातच बसाय उठाय झोपाय असायचा आम्ही.
हां. हां, हां.
लहान आमचं घर बारकं, मग 8-9 पोरं म्हणल्यानंतर का नाही आम्हाला झोपाय अडचणच गो. मग त्यांचं घर जरा मोठं, त्यांच्या घरात झोपाय.
हां, हां. हां.
मग तिथनं उठलो बाबानं मारलं म्हणून, जे रागाने कुऱ्हाडी घेतली का नाही खांद्याला लावली काय, त्या हे आता तुमचं हे सोडले की तांगडं, एवढ्या दांडा होता तिला लांबडा, हातात कुऱ्हाड अडकली, चादर एक खांद्यावर घेतली आणि आवरणाळा गेलो चिमाचिमा.
हं. हां हां. हां. औरनाळा बकऱ्या औरनाळा होते त्यावेळेला.
हो हो, बकरी आवरणाळा इथनं गेली ती.
हां हां हां.
बकरी राखायला गेलो आणि एक 2 दिवस राखली, 2 दिवस राखली.
हां.
मग आवरणाचं कारभारी तिथे होताच काय हे पंच म्हणून होता तो, शिवाजी मोऱ्याचे वडील होते.
कोण होता? लक्ष्मोऱ्या. लक्ष्मोरे हां.
हां होते.
हं.
मग ते म्हणाले कवा येतो म्हणतोय का नाही, त्याला त्याच्या मनाने होते, तू का अटकून नेऊ नको एवढंच म्हटलं. खरं त्या डगरीला जिथे खाली उतरता बघ आपण, तिथं बकरी अशी कुत्री अशी झोपलेली होती, मल्ल्या कुत्रं म्हणून. अरे हां, मल्ल्या कुत्रं काळं बाळं होतं बघ.
मल्ल्या. वांड होते त्याच्यावर.
होय दांडगं वांड बाबा.
खंड्या खंड्या काय मल्ल्या?
मल्ल्या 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 अशी तीन कुत्री होती ती साहेब, तीन कुत्री होती आणि अशी डगर अशी मोठी होती ती खडीची, आणि त्याच्या खायला अंगाला ते कुत्रे अशी पाटाला झोपली ती.
हां हां. हां. हं, हं.
मला बघितली, माझ्या अंगावर काय आले नाहीत, नुसतं उठून बघितली अशी.
हं. हां हां.
आणि बाबाजी आमचा जे आला का नाही सकाळी 10च्या दरम्यान कुत्री तिथे जाऊन झोपलेली होती.
हां. हां.
जे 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 उजव्या पावलाची पिंडी जी धरली का नाही इथे, एवढा बाबा आमचा भक्त करून बाबाच्या रगातच गळायला लागला यातनं.
बाबाजी.
होय.
हो हो, मल्ल्या कुत्र्यानं
<laughs> हां हां हां.
गपरेलं नाही ते, इन्ना घरी मारलं म्हणून त्याला ते चावलं, खरं मला चावलं नाही ते.
विनाकारण मारलं तुम्हाला?
हां
हां.
बरोबर आहे.
हां, का
शिक्षण शिक्षण
<laughs>
बाबाला शिक्षा दिली ते. खरं मी कुणीकडे गेलो नाही, मामाच्या बकऱ्यातच जाणार म्हटलं मी.
हां. हां हां हां.
होय हो
तुमच्यावर श्रद्धा चांगले होते, दांडगे होते श्रद्धा. हां. काय जर एवढं मारलं तर कोणतं कोणीकडे तरी गेला असता, पण तुम्ही मामाच्या बकऱ्यात गेला.
हो, त्याला बारका असताना.
हां हां.
आणि तुझं अंगठा तुटला का नाही तुम्हाला सांगितलं 72ला, त्याला आम्ही मामाचे सराद होतं म्हणजे पुण्यतिथी म्हणजे आदमापूरला का नाही, त्याला ह्यो अंगठा तुटल्यावर ते टाकं काढायला होतं.
हां. हां. हां.
हे भोपळं बिपळं तिथं लई की हो ह्याच्या प्रसादाला.
हां हां.
हे पोरान जर खाल्लं, अगोदर टाकं जुळा नव्हतं इथं, म्हणजे हाड असं शिप्पीवर तुटलेलं होतं, त्या हाडाला टाकं दोऱ्याचं टाकं घासतील म्हणून ते न्यायचा नाही म्हणून केलं होतं.
हां. हां हां. हां. हां हां.
तर काय नाही, येतच परसा बिरसाद खाला म्हणा, टाक्याला पाणी झालं नाही काही नाही, तिथं
हां.
भोपळ्यासकट खाल्लं.
भोपळ्यासकट खाला आणि त्याच्यावर भंडारा बी टाकला, बरंच झालं ते.
हां. हां हां हां. बरं झालं.
हां, काही शरीराला माझ्या कसलं जरी खाल्लं तर कधी संडासला पळवलं नाही किंवा काय प्रकृतीला बाधलं बी नाही.
हं. आता सेवा कशी करताय मामांची?
आता सेवा काय?
आता सेवा.
मी शरण आलो तुझ्या पाया.